घरचा तंत्र आणि घरचा वैद्य या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे आज बघा एक तुम्हाला वनस्पती दाखवतोय पांढरीचं झाड आहे पांढरीचं कलम आहे आता लोक काही म्हणतात मित्रांनो आता आपण त्याला काही म्हणू शकत नाही कोणाला काही बोलू शकत नाही ह्या झाडाचा मी जवळजवळ वर्षे दोन वर्ष वापर आहे आणि कोणचं झाड आहे तुमच्या तुम्ही ओळखून घ्या काही म्हणा पण ह्या झाडाचा असा वापर होतो मित्रांनो एखाद्या घरामध्ये काही नकारात्मक शक्ती नाही दिसणाऱ्या शक्त्या काही त्रास करतात आणि तो माणसाला घरात त्रास होतोय तर त्याच्यासाठी मित्रांनो ही झाड जर तुम्ही घरात दिसतं लावलं आणि रोज हेच अर्ध पान काय मित्रांनो जर या जा माणसाच्या अंगात काही भैरव असा करणे कवट लागलेलं गेलेलं केलेलं असलं गेले तर ह्या जा झाडाचं रोज अर्ध पानपेक्षा एक तुकडा जरी तुम्ही चावून खाल्ला अवघ्या सहा मिनिटात ते पाच मिनिटात त्याच्या अंगातून काय जे असेल नकारात्मक शक्ती ती निघून जाते मित्रांनो मग मला सांगा आपण हे झाड डुप्लिकेट कसं म्हणावं हे झाड चुकीचं म्हण म्हणू शकत नाहीत का ह्याचा रिजेक्ट तेवढा आलेला आहे मित्रांनो तुम्ही आणि कुठं ज्याला आहे त्यानं झाड बघा वापरून आणि ही झाड आहे मित्रांनो पांढरीच्या काठीचं तुम्हाला पांढरीच्या काठीचं मित्रांनो तसाच वापर करायचा सांगतोय कसा जर एखाद्या माणसाला रिपोर्टमध्ये मा काही नाही सर्व रिपोर्ट नॉर्मल आहे डॉक्टरला कळत नाही आणि पेशंट काही येडेनि करतो बडबड करतो मेंदूला ताप गेल्यासारखा काही बोलतो काही कळत नाही आणि ह्या वनस्पतीचा वापर करायचा मित्रांनो हे जर तुम्हाला झाड भेटलं तर झाडाचा वापर करायचा आहे नाहीतर पांढरीची काठी भेटली भेटली मित्रांनो तर तुम्हाला पांढरीच्या काठीचा वापर करायचा आहे तर पांढरीच्या काठीचाही वापर असा करायचा आहे तुम्हाला दाखवतो पांढरीची काठी तुम्हाला मित्रांनो मी दाखवतो मित्रांनो बघा बाई पांढरीची काठी जरा मोठ्या साईजची तर काहीच कळत नाही माणसाला आणि रिपोर्टमध्ये काही निघत नाही आणि माणसाला शंका आहे काही पोटात खाऊ घातलेलं आहे केलेलं आहे आणि काय करावं सगळे उपाय करून माणूस थकून गेलेला आहे त्या टायमाला मित्रांनो तुम्हाला ह्या पांढरीच्या काठीचा वापर करायचा आहे ही पांढरीची काठीची ओळख म्हणलं तर वाढलेली जर वीस वर्षाच्या वरची पन्नास वर्षे अगर परतवी निर्माण झालेली तवाची वनस्पती डोंगरात असते ही वनस्पती मित्रांनो पाण्यात टाकल्या टाकल्या लगेच तळाला जाते दहा वर्षीची वीस वर्षीची पाच वर्षाची काडी पाण्यात टाकली की थोडा टाईम लागतो तिला बुडायला बुडते एक दिवस टाईम लागतो आणि निवळ बारीक असली वीस वर्षाचं झाड सध्या मी लवकर बुडत नाही ती पण बघितली मी जेवढं जुनं झाड असेल तेवढं पाण्यात टाकलं की पाण्यात ही तळाला जाऊन बसते मित्रांनो ही जी पहिली ओळख झाली दुसरी ओळख ह्याची मित्रांनो जर कवळं झाड असलं एक दहा वर्षाचं एक दोन दिवस लागते तिला बुडायला पण बुडणार पाण्यात दोन दिवस ठेवून तरी तुम्हाला पाण्यात बुडते ह्याची ओळख झाली ही लाकूड झालं ह्याचं आणि ही पण वनस्पती झाली आता ह्याचं बघा ह्याचं बुड पण बघा पांढऱ्या शिपट आहे हे बघा बारीक काढे पण एकदम पांढरी शिपट काढे आणि बारकी बारकी झाड आपण दुसऱ्याला असे एक बार के बार के एक दोन दोन मित्रानो देत आहोत आणि त्याचा रिजल्ट आलेला आहे आता त्याच्यामुळे काही म्हणजे पाण्या पांढरीचं झाड दाखवा तिचं बूड दाखवा तिचे पानं दाखवा पिकलेले पानं कसे दाखवा म्हणून परत एकदा ही व्हिडिओ करतो मित्रांनो ज्यांना शेवट पण व्हिडिओ बघा कृपया आणि व्हिडिओ बघच्यानंतर सर्वांनी सबस्क्राईब लाईक करून जायचे मित्रांनो असं जाऊ नका सर्वांनी लाईक करा व्हिडिओ तर बघा ही पानं ह्याच्या अशा प्रकारे आहेत तर एक कडीपत्त्याच्या पानासाठी पानं दिसतात मित्रांनो बघा कढीपत्त्याच्या पानापेक्षा पानं पण जरा थोडी अलग आहेत ह्याचे बघा असे पाच सहा पाच सहा पानाचा अलग आहेत तर कोण काही कोण काही झाडाचे जा आपल्या आपल्या भाषेत आपल्या आपल्या जिल्ह्यात तालुक्यात नावं असतात अलग अलग माणसं काही बी म्हणू शकते आपण त्यांना काही त्याच्यावर बोलू शकत नाही का ज्येष्ठची बुद्धी भावना अलग अलग एक माणूस ज्येष्ठ त्याचा काही रिजेक्ट आले असतो असंच त्यांना असलं ज्या एखाद्या डुप्लिकेट पांडी वापरली असली त्याला रिजेक्ट नसला आला तर तो बी बोलू शकतो की व वो, वनस्पती काही चुकीची असवी त्याचा काय आपण कोणाशी काही बोलू शकत नाही का त्याला त्याचा काय फायदा नसला झाला तर ते बोलू शकतो कारण काय होतं मित्रांनो काही जी जे मोठे मोठे जे जी जे काही तुम्हाला काटे भेटतात तिथं ते एखादा त्यांनी काय केलं असतं स्टँडरच्या स्टँडर्ड दिलेलं असतं ते काट्या तोडायला ते टॅम्पोच्या टॅम्पून माल येतो त्याच्यामुळे डुप्लिकेट बी माल यायची शक्यता असते मित्रांनो म्हणून आपल्याकडे जे आहे ते ओरिजिनल पांढरीचं झाड आणि ओरिजिनल पांढरीचे काटे आपण लई नाही आपण दोन दोन चार चार काट्या मागून घेतो चेक करून आपल्या जबाबदारीवर म्हणा कुठं नाशिकला डिंडोरीला गेलं अगर कुठे गेलं एक चार काटे घेऊन यायच्या पाच काट्या घेऊन यायच्या परत ती काटे गेल्यानंतर चा, दुसऱ्या चार पाच घेऊन यायच्या असं द्यायच्या ज्याला जा, लागतं आहेत त्याला तर मित्रांनो पहिला उपाय सांगतो तुम्हाला का आता एक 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 उपाय सांगत चालणारे कृपया वेळ शेवटपर्यंत बघा तर तुमच्या जमिनी इकत नसेल जमिनीचा काही प्रॉब्लेम असो जमिनीमध्ये काही नागदोष असेल काहीला अवश्य दोष आपण काहीतरी जर एकच नाव घेऊ शकत नाही तर तिथली जमीन इकत नाही सौदा होत नाही म्हणील एवढे पैसे येत नाहीत तरी तिथं पांढरीच्या काठीचा वापर होतो मित्रांनो तर तिचा वापर कसा होतोय त्याचं काय करायचं मित्रांनो एक अर्ध्या फुटाचा टोकडा काढून तुम्हाला खालून वरून मारुतीचा सिंदूर लावायचा मारुतीची इनोनी करायची आणि एक हिंगण बेटाची काडी घ्यायची दोन काड्या घेऊन जिथं तुमची जमीन जाय जात आहे तिथं नेऊन शनिवारी आमुषे दिवशी तिथं नेऊन मध्यभागी ठोकायची मित्रांनो मध्ये ठोकून यायचं तिची पूजापाठ करायची जर कर्म झालं तर एक तिथं लिंबाचा बळी द्यायचा एक लिंबू कापायचा आणि महागारी यायचं तुमची ती जमीन काही दिवसातच तिथली काही दोष असेल ती पांढरीची काठी आणि हिंगणबेट ही दोन्ही मिळून तिथला दोष काय ती काढत्याल चार सहा महिनेत आणि तुमची जमीन चांगल्या प्रकारे चांगल्या पैशामध्ये विकल्या जाईल पहिला दोष तुमचा जमिनीचा झाला दुसरा दोष तुमच्या मित्रांनो घरामध्ये लावायला बघा असा बारका टोकडा घ्यायचा एक अर्ध्या फोटो एक अर्ध्या फुटाचा ह्याला इट्टीसारखा आकार करायचा इथं द्वारामधून तुम्हाला घराच्या मेन दरवाज्यावर असा बांधायचा जसं ही काठी अशी हलन असे दोरीनं तर हा... जी डोळेनं नाही दिसणाऱ्या शक्तीच्या हवेतून गमन करतात ही काठी हल्ल्यानंतर तिला धुडकावून महागारी लावते वाईट शक्तीला महागारी हा लावण्यासाठी तुमचं यंत्र असेल पांढरीची काठी असेल ती आदर टांगली पाहिजे आणि टांगल्यानंतर ती थोडी अशी हल्ली पाहिजे कारण वारेतून येणाऱ्या शक्त्या ही हल्ल्यानंतर हिला धोडकावून लावती महागारी दुसरी गोष्ट मित्रांनो घरात जर तुमच्या लावल्यावर ही घरात जर अशी मोठी काठी जर लावली समजा ही पायाच्या अंगठीपेक्षा मोठी आहे मोठी काळी लावली तर ह्याच्यापैकी दहा ते वीस फूट पंचवीस फूट जशी काळी मोठी असेल तशी तिथं साप येत नाही सरपटणारे प्राणी येत नाहीत आणि असं बघाय आलेले मित्रांनो त्याच्या ज्याच्या घरात काडी असेल तर उंदीर पाला अशी शे त्याची घरामध्ये जी काही उलता पालता करतात हेच पण शांतच राहते जास्त वळवळ करीत नाहीत एखादी पाल असेल दोन पाल असतात दैव जी पळापळी करते, करते ते पळापळी करीत नाहीत त्यांना काहीतरी त्रास होतोय गप्ची बसून राहतात कुठेतरी एखादा किडा खाणार आणि गप्प असणार दही उलता पलता करणार नाहीत घरात म्हणजे काहीतरी ह्याच्यामध्ये तो गु गुण आहे कुठली तरी दैवशक्ती दे काम करते मित्रांनो हे पांढरीची काठी घरात बांधायची तुमच्या रानाला बी चालतो रानातला तुमचा काय दोष असेल एखाद्या रानात काहीतरी कोणी बाधा केलेल्या असेल तर जमिनीच्या मध्यभागी असा एक टुकडा नेऊन हिंगणबेट नेऊन ह्या दोन्हीची पूजा करून यांना सांगायचे की बाबा आमच्या अशा अशा रानात दोष आहे काही तुम्ही हे दोष काढा म्हणून वनस्पतीला अशी उभी तिथं ठोकून द्यायची मध्यभागी आणि जर प पौर्णिमेला तिथं पूजा करून जर केली तर चालते आणि ठोकताना अगं शेतातला दोष काढताना हे प गाड्या ठोकताना याचा मंत्र बी काही उच्चार आहेत मित्रांनो पण ती काही मंत्र उच्चार आपण यूट्यूबवर देऊ शकत नाही काही कारणानं त्याच्यामुळे ज्याला काही लागत असले त्याने संपर्क साधा मी प्रत्येकावर जे काही अडचणीचे व्हिडिओ आहे त्याच्यावर मी नंबर देतच असतोय तर त्या माणसाचा आपल्या संग संपर्क होऊन त्याचं कुठेतरी झग कल्याण होवं ह्याच्यासाठी म्हणून प्रत्येकाचे काही ना काही असते त्यासाठी मी नंबर देतो ही पांढरीची काळी मित्र दुसरी गोष्ट ही इशारी नाही त्वचार वागासाठी चालते एखाद्या समजा ह्याचा तुकडा काढून ह्याच्या अंगात काय भूतभैर आहे सांशीवर उघडून रोज अर्धा चमचा जर घेतला कंटिन्यू सहा महिने तर त्याचा पितृदोष जे असला शरीरात ती पण निघून जातो मित्रांनो पितृदोष म्हणजे काय असतं मित्रांनो तुम्हाला सांगतो एखाद्या माणसाला जसं भूत सापडतंय तसे त्या ते अंगा अंगावर अटॅक असतो पित्राचा तर ती पण सहा महिने तुम्हाला रोज उरस कमन यायचं उघळून पाणी प्यायचं मित्रांनो अगर काही दिवस कंटिन्यू तुम्हाला ही काळी पाण्यात टाकून जर ठेवून जर तुम्ही पाणी पिताय सहा महिन्यावरचे तुमच्या अंगातले काही दोष असतील नकारात्मक ऊर्जेचे वाईट शक्तीचे ती ते सर्व निघून जातील मित्रांनो पुन्हा काहीच कळत नाही मासाला कुठले रिपोर्ट नॉर्मल आहेत कुठला आजार काही कळत नाही ह्या काठीचा वापर करायचा अंगावर धारण करा अंगावर धारण केल्यावर काय होईल मित्रांनो त्याचा एखादा मणी टुकडा काढून अंगावर जर दा धारण केला तर इनाकारण समाजामध्ये भांडणकाणता होणार नाही मोरचा माणूस शांत राहील इनाकारण समजा तुम इना तुम्ही इनाकारण मोहरी बघून चालला तर मागून येऊन तुम्हाला हिंसक प्राणी कुठला चावणार नाही तुम्ही जर जा त्याला जाणून बजून जर जा दगड हाणला तुम्ही ते सगळं जर भांडण केलं तरी चावू शकेल तसं काय सांगत नाही पण ही ना कारण काही काही वेळेस काय होतं तुम्ही मोहरी बघून चालला कुत्र कुत्रं महागून येऊन तुम्हाला हे जातं तर काय होतं मित्रांनो एका तशीच गोष्ट घडत नाही जीवनात ही पण गोष्ट खरी आहे पण पांढरीची काठी तुम्हाला ओरिजिनल वापरावी लागेल ओरिजिनल याचा रिझल्ट घ्यावा लागेल तुम्ही डुप्लिकेट काडी कुठली तरी वापरचाल त्याचा रिझल्ट यायचा नाही आणि परत तुम्ही दहा लोकांना सांगणार पांढरीच्या काठीचं काही खरं नाही कारण मध्ये एक मे माझ्याकडे माणूस आला मित्रांनो नाशिकहून नाशिकहून माणूस आला त्याला एक अर्ध्या फोटोची अशी एक फोटोची काडी दिली आणि डुप्लिकेट काडी दिली लिंबाची काडी होती मित्रांनो आपल्या कडुलिंबाची काडी आणि तिच्याकून सोळाशे रुपये घेतले आणि कडुलिंबाची काडी दिल्यानं माणूस म्हणला पड हो माझ्याकडून सोळाशे रुपये घेतले आणि कडुलिंबाची काडी दिली माझ्याकडे आल्यानंतर मी त्या माणसाला क झाडाकडे घेऊन गेलो म्हणजे तुमची काडी आणि ही काडी बघा बराबर आहे तर ती म्हणला ही तर कडुलिंबाची काडी दिली त्याच्यामुळे लोक काय फसवा बी करतात मित्रांनो त्याच्यामुळं तुमच्या तुम्ही जागृत बुद्धीनं जिथे विश्वासानं वस्तू चांगल्या भेटत्या तिथं घ्या म्हणजे तिच्यातून काय होईल मित्रांनो जे काय माणूस चांगल्या वस्तू देतो त्याची पण बदनामी होणार नाही त्या माणसाला फसवणूक होणार नाही म्हणून पांढरीची काडी तुम्ही चेक करा हे जी खायला एक मित्रांनो अशीच चव आहे पहिल्यांदा जसं आपण एखादी इक्सची गुळ खातो तसं सुरुवातीला खाल्यानंतर झुंझुन करतं सुरुवातीला थोडं झुंजुण करतं आंबट खारट तुरट असे एक पाच सहा प्रकारची मित्रांनो ह्या काळीची पांढरीच्या काळीची पानाची एक चव आहे मित्रांनो दुसरी गोष्ट अशा या चवीवर पण तुम्हाला वळखा येते की झाड कोणचं आहे काळी कोणची आहे ती चव आहे का अशा प्रकारची आहे मित्रांनो तर या चवीमुळे तुम्हाला काय होईल वळखता येईल की पांढरीचीच काडी आहे म्हणून अगर झाड तीच आहे म्हणून झाडाच्या पानाचं मी मित्रांनो चव तीच आहे आणि काळीची चव तीच आहे मित्रांनो दोन्हीची चव एकदम तीच लागते म्हणून झाड तुम्हाला घेताना बी काय करायचं ही ओरिजिनल काड़ी असली तिकडून थोडी ओघळून बघायची आधी चवीला कशी आहे चव कशी लागते याची खायला आणि मग पुन्हा ह्या झाडाचा जा थोडा पान तुकडा तोडायचा ती खाऊन बघायचा मग त्याची बी चव सारखीच असली तर झाडात काय बदल नाही हे सिद्ध झालं म्हणून समजायचं म्हणून ही पांढरीची काडी मित्रांनो तुम्हाला जशी वापरायची तशी वापरायची कुठला दोष असेल कुठला काय असेल कशी वापरा शेतामध्ये तुम्ही रात्रचेला जातात एखादी का काडी ह्याच्या हातात असली तरी एखादा माणूस सरपटणाऱ्या प्राणी साप विचू काय असतील असे ती नाकारून तुमच्यावर हल्ला करणार नाही आले जवळ कमीत कमी आपल्याला असं बघाय बेतल्या मित्रांनो त्या माणसाचे जवळ येते हिंसोपन्ने फुटबॉल फुटबॉल आल्यानंतर त्याच्या रेंजमध्ये आल्यानंतर काठीच्या कारण शांत फुटभर फुटबॉलजवळ म्हणजे काय होतं मित्रांनो की जवळजवळ त्याच्या पैसे एक मनी काहीतरी बारीक असतं बारीक असल्यामुळे त्या प्राण्याला काही कळत नाही जेवढा जास्त बस तुकडा असेल जेवढी जास्त काठी असेल तेवढी ह्या काडीची रेंज चालते मित्रांनो म्हणून कमीत कमी माणसाला राहणार जाताना एक फुट बराचा तुकडा हातात राहत जावा फूट दीड फूट दोन फूट अशी तीन फुटाची काडी हातात राहावी का तर बारक्या काडीचा लवकर रिझल्ट येत नाही मित्रांनो जेवढी जास्त एक इंच चार इंचाची काडी गळेत घाला कबरला घाला तरी चालते कारण आपल्याला कुणाला दाखविण्यापेक्षा आपल्या संरक्षण होणं जंगलात राहणार हे महत्त्वाचं असतं मित्रांनो म्हणून पांढरीच्या काठीचा रिजल्ट आलेला आहे दोन वर्ष झालं काडी वापरलेली आहे झाडं वापरलेली आहे जेवढा होईल तेवढा ही व्हिडिओ शेअर करा आणि प्रत्येकापर्यंत हे व्हिडिओ पोहोचावं मित्रांनो का आपण जर काही वस्तू काही पांढरीची काडी असेल पांढरीचं जा झाड असेल तर त्याच्यापर्यंत ती पोहोचले त्याला त्याला बी नवीन माणसाला माहिती होईल म्हणून अशी पांढरीची काडीचा व्हिडिओ आहे मुद्दाम मागाली एक भरपूर व्हिडिओ होते मित्रांनो ते आपल्या घरचा तंत्र आणि घरचा वैद्य आहे ती काही कारणानं आता सध्या आपण त्याच्यावर व्हिडिओ टाकत नाही कारण मोबाईलमध्ये घाटला झाला मग आपल्या मोबाईलमध्ये ती ॲप निघून गेलेत आता आपला दादू पंधरा तारखेला आल्यानंतर ते परतही मोबाईलमध्ये ती ॲप घेणार आहे आणि परत आपण ते चॅनल चालू करणार आहेत म्हणून तो तेवढे आपण दुसरा एक चॅनल आहे घरचा वैद्य ह्याच्यावर टाकता येईल म्हणून तुम्ही सर्वांनी व्हिडिओ बघा आणि एक पंधरा तारखेपासून दुसरी ती दोन्ही चॅनल परत तर त्याच्यावर व्हिडिओ टाकाय चालू करणार आहे मित्रांनो कारण परत फोन येतात पण तुमचे तुमच्या त्याच्यावर व्हिडिओ टाकी जा आम्हाला माहिती चांगली आहे आम्हाला त्याचे तोडगेच आहे ह्याचा त्याचा गुण आलेला आहे चांगले असे फोन करते मित्रांनो आणि बघा मित्रांनो ह्याची एक लहान काळी आहे अशी लहान काळी जर म्हणलं असा एवढा टोकडा पाडून जर गळेत कंबरला बांधलात काय होत नाही मित्रांनो दुसरी गोष्ट मित्रांनो तुमचे जनवारं इकडं तिकडे बाहेर जातात जानवारांच्या गळ्याने चार चार बोटाचा टोकडा काढून काळ्या कपडेत लाल कपडे त्या जनावरांच्या गळ्यात बांधा जनावरांच्या गळ्यात बांधल्यावर काय होईल मित्रांनो त्याचा एक तोडगा आहे हिंगण बेटाची किंवा भूतकेसरीची भूत केसरीची काडी दोन फुटायची ती त्याला खुटीला बांधायची जनावर आणि ह्याची काडी गळेत बांधायची जनावर कुठं चुकून जरी गेलेलं असलं मित्रांनो तर तुमच्या त्या जिथं खुट्याला जनावर बांधलं आहे तिथं फिरून जानवर महागारी येतं त्या खुटेपैसे दुसरीकडे जात नाही मित्रांनो एवढं पण ह्याचा रिजल्ट आहे पण पांढरीच्या काडीचा जेवढा होईल त्या व्हिडिओ शेअर करा लाईक करा घंटीचं बटन दाबा आपण लवकरच मित्रांनो दुसऱ्या नवनवीन व्हिडिओ भेटणार आहे मित्रांनो चला नमस्कार राम राम जय हरी जय शिवराय